यातील फिर्यादी महिला ही पंचवीस वर्षाची असून मूळ राहणारे गवगाई तालुक्यातील आहेत सध्या पुण्यामध्ये राहत आहे दहा पंधरा दिवसापूर्वी आमच्या पोलीस स्टेशनचे पोलिसांमध्ये गडकर यांच्याशी त्यांची ओळख झाली त्यानंतर आज ती पुणे ते बीड येथे जात असताना गडकर यांनी त्यांना फोन करून ठरवले त्याच पोलीस स्टेशनला कार्यक्रम आहे तर त्या अनुषंगाने उतरणारा असेल तर उतर त्यानुसार ती बसून उतरली आणि तिला स्टेट बँकेजवळ जवळ यायला सांगितले त्यानंतर गडकरी तिथं पोहोचले मोटरसायकलने हे त्यांच्या स्वतःच्या जा घराकडे जायला लागले एका रूमकडे जायला लागले झोक्यात आणि महिला त्यांच्या पाठीमागे केली तिथं गेल्यानंतर महिलेच्या लक्षात आलं ते कोण नाही व्यक्तीच आहे आणि तिला आरडाओ करण्याचा प्रयत्न केला या आरोपी तुमच्या कानासाठी माहिती तुला चोरीच्या गुन्ह्यात अडकून टाकेल अशी म्हणून बलात्कार केला या अनुषंगाने पोलीस स्टेशन पाटोदा इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपी अटकेची कारवाई सुरू आहे आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहे सध्या एफ दाखल करण्यात आलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे मग या तपासाच्या अनुषंगाने जोही काय तपास आहे की साक्षीदार असतील घटनास्थळ असेल निश्चित असेल पंचनामे असतील जोही काय तपास आहे तो करणार आहोत हा जो गुन्हा दाखल झाला त्याचा गुन्हा नंबर सत्याहत्तर ऑब्जेक्ट पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट दोन ए, एक एक अन्वयी दाखल करण्यात आलेला आहे स्टेट बँके जवळ सांगितलेलं आहे आम्ही तिला प्राथमिक विचारलं तर त्यांनी सांगितलं तुम्ही साहेब स्वतः दाखवे की घर कोणतं आहे स्टेट बँक बाहेर स्टेट बँक पाठवत ऐकून घ्या ती पुण्याला हा कार्यक्रम कोणता काही त्याच्यात उल्लेख आहे का तसं काय यातील जे आरोपी आहेत त्यांनी सांगितलं की फोन करून सांगितलं महिला दिनाचा कार्यक्रम आहे त्यामुळं ऑफिसला येईल असे बोललं धन्यवाद okay,